नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Wangi तालुका कडेगाव गावातून जाणारा रस्ता खुदाई करण्यापूर्वी यापूर्वीचे अपूर्ण काम पूर्ण करावे यासाठी आज वांगी गावात खुदाई सुरू झालेले काम राष्ट्रवादी अजित पवार गट पक्षाचे तालुकाध्यक्ष कृष्णात मोकळे आणि सहकाऱ्यांनी बंद पाडले. सविस्तर वृत्त असे की सदर पुसेसावळी ते वाकुर्डे राज्यमार्गाचे काम वांगी हद्दीत सुमारे सात किलोमीटर सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता होणार आहे. मागील नऊ महिन्यांपासून काम सुरू असून यापैकी कडेपूरकडे जाणारा व सोनहिरा साखर कारखान्याकडे जाणारा रस्ता अपूर्ण आहे. तरीही ठेकेदाराने आज गावातील रस्ता खुदाई करण्यास प्रारंभ केला. सदरची बाब लक्षात येताच राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष कृष्णात मोकळे यांनी त्या ठिकाणी धाव घेतली आणि काम बंद पाडले. संबंधित ठेकेदार केवळ खुदाई करून बिले काढण्याचे काम करीत असून लोकांना धूळ आणि चिखल अशा प्रचंड त्रासास सामोरे जावे लागत आहे. या रस्त्यांनी वाहन चालविताना कसरत करावी लागत आहे. यापूर्वीची अपूर्ण कामे पूर्ण केल्याशिवाय इतर कुठेही खुदाई करू दिली जाणार नाही असा इशारा मोकळे यांनी ठेकेदारास दिला आहे. यावेळी युवा नेते राजेंद्र मोहिते, प्रफुल्ल देशमुख, चंद्रहार पाटील, अमोल देशमुख, आसिफ नदाफ, राजू माने, पोपट सीतापे, नजीर नदाफ यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, seven star news, Vita.